एक कॉलेजची प्रेयसी आहे, त्या प्रेयसीसाठी नवरा सायको बनतो आणि स्वतःच्या लग्नाच्या बायकोला विषारी इंजेक्शन देऊन तिला मारून टाकतो. ही घटना UP बिहारची नाही, ती आहे आपल्या धुळ्यामध्ये घडलेली. आज बघणार आहोत आपण धुळ्यामधील वासनेचा धुराळा. तारीख आहे 29 मे 2025, वार होता गुरुवार. महाराष्ट्रातील धुळे जिल्हा आहे. धुळे जिल्ह्यातील पश्चिम देवपूर हे पोलीस ठाणं आहे आणि त्या ठिकाणी पोलिसांना अशी माहिती मिळाली की एका तरुणीचा, एका महिलेचा मृत्यू झालेला आहे आणि तिच्या माहेरच्यांनीच हत्येचा संशय व्यक्त केलेला आहे. पोलीस मग त्यांनी माहिती घेतली आणि ते वलवाडी या भागामध्ये पोहोचले होते आणि तिथं एका महिलेच्या अंत्यविधीची तयारी सुरू होती आणि सगळीकडे रडण्याचा आवाज येत होता. अशातच महिला कोण आहे, नेमकं काय घडलेलं आहे, हे सगळं काय घडलंय, कसं घडलंय, मृत्यू नैसर्गिक आहे की आणखी कसा आहे, या सगळ्याचा तपास सुरू झालेला होता. आणि सगळ्यात आधी पोलिसांनी तो मृतदेह जो आहे तो ताब्यात घेतला. त्या मयत महिलेचं नाव होतं शारदा उर्फ पूजा कपिल बागुल आणि शेजारी तिचा पती होता कपिल बागुल आणि मयत महिलेचे जे माहेरची मंडळी होती ते त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि शारदा जे आहेत त्यांच्या भावानं बहिणीच्या पतीवरती म्हणजेच कपिल बागुल यांच्यावरती हत्येचा संशय व्यक्त केलेला होता. आणि पतीनं सांगितलं की शारदा जे आहेत त्यांनी अचानकपणे विषारी औषध घेतलं होतं आणि त्यानंतर त्यांना खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आलं आणि तिथं डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं होतं. म्हणजे पतीचं म्हणणं होतं की यांनी स्वतः औषध घेतलं आहे आणि माहेरच्यांचं म्हणणं होतं की त्यांना मारण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या गोंधळामध्ये कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय हे समोर येत नव्हतं आणि त्यामुळे मग पोलिसांनी ती अंत्यविधीची प्रक्रिया जी आहे ती थांबवली आणि मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमार्टमला पाठवला आणि त्यानंतर सगळे नातेवाईक मंडळी, पती किंवा इतर मंडळी आहेत त्यांची विचारपूस करायला सुरुवात केली होती. आता शारदा बागुल यांचा मृत्यू नैसर्गिक नसल्याचं शवविच्छेदन अहवालामध्ये समोर आलेलं होतं आणि त्यांच्या शरीरावरती खुणा वगैरे आढळलेल्या होत्या आणि त्यामुळे मग त्या माहेरच्यांच्या म्हणण्यानुसार संशय जो आहे तो पतीवरती गेला आणि मग पोलिसांनी त्या पतीला ताब्यात घेतलं, त्याची कसून चौकशी केली आणि सुरुवातीला त्या पतीनं पत्नीनं आत्महत्या केल्याचं तो सांगत होता आणि नंतर मात्र जे काही पुरावे समोर आले त्या आधारे पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि त्यानंतर हत्या केल्याचं कबूल केलं होतं. आता हे प्रकरण काय होतं तर शारदा उर्फ पूजा या भोसले पार्क, कोठली रोड, भडगाव तालुका, जिल्हा जळगाव या भागामध्ये त्या राहत होत्या आणि अत्यंत हुशार अशा पद्धतीची ही तरुणी होती. BSc B.Ed शिक्षण झालेलं होतं आणि याच काळामध्ये मग घरच्यांनी शारदा यांचं लग्न धुळ्यातील वलवाडी या भागामध्ये राहणारे कपिल बागुल यांच्यासोबत लावून दिलं होतं. संसाराला यांच्या सुरुवात झालेली होती. आता कपिल बागुल जे आहेत ते BA pass झालेले होते आणि भारतीय सैन्यामध्ये क्लार्क म्हणून काम करत होते. आता त्यांच्या कुटुंबामध्ये पती, त्यानंतर सासरे होते, सासरे बाळू बुधा बागुल, त्यानंतर सासू होत्या विजया बागुल, त्यानंतर ननंद किंवा अशा पद्धतीने यांचा हा परिवार होता. आता हे सगळं सुखानं संसार सुरू झालेला असतानाच कपिल आणि शारदा यांच्यात एकामागून एक असे त्यांना 2 मुलं झाली आणि एक 9 वर्षाची मुलगी, त्यानंतर एक 7 वर्षाचा मुलगा, अशा पद्धतीनं संसार सुरू झाला. 10-15 वर्ष झाली आता त्यांच्या लग्नाला. असं सगळं चालू असताना या काळामध्ये शारदा यांचा त्यांना त्रास व्हायला लागला, काही छळ होऊ लागला आणि सासरची मंडळी नवीन फ्लॅट घेण्यासाठी 2 लाखाची मागणी करायला लागले आणि पैसे आणत नसल्यामुळे शारदा यांचा मानसिक आणि शारीरिक छळ होतो आहे, अशा पद्धतीची तक्रार त्या माहेरच्यांनी करायला सुरुवात केली होती आणि जळगाव या ठिकाणी महिला आयोगाकडे सुद्धा तक्रार दाखल केली होती. 2024मध्ये तक्रार दाखल करण्यात आली, पण नंतर ती तक्रार मागं घेण्यात आली होती. तर तसं पाहिलं तर या परिवारात कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या, पण कधी काय घडेल सांगता येत नाही. लग्न झालेलं इतक्या वर्ष झालं होतं, पण याच काळामध्ये पतीचं वागणं मात्र संशयास्पद वाटायला लागलं होतं. पती जो आहे त्याची महाविद्यालयातील एक मैत्रीण होती, तिचं नाव होतं प्रज्ञा कार्डिले. तर ही आता हे नाव का तर मीडियामध्ये पण हे नाव सगळीकडे आलेलं आहे. तर प्रज्ञा जी आहे ती BSc आणि MBA शिकलेली होती आणि महाविद्यालयामध्ये असतानाच या दोघांच्यामध्ये, कपिल आणि प्रज्ञा या दोघांच्यामध्ये अगदी जवळचे संबंध होते अशी माहिती समोर येते. आणि 2007 साली प्रज्ञाचं दुसरीकडे लग्न झालं आणि 2010 साली कपिलचं शारदाबरोबर लग्न झालं. तिकडं प्रज्ञाचा संसार चालू झालेला होता, तिला 2 मुली झाल्या होत्या आणि आता तिची एक मुलगी 17 वर्षाची आणि दुसरी मुलगी 13 वर्षाची होती. म्हणजे मुलगी आता लग्नाला आलेली होती आणि मुली कळत्या वयामध्ये आलेल्या होत्या. आणि याच काळामध्ये प्रज्ञा आणि तिचा पती यांच्यामध्ये वाद व्हायला लागले आणि त्यानंतर मग हे जे वाद आहेत ते अगदी घटस्फोटापर्यंत पोहोचलेले होते. म्हणजे मुली लग्नाला आलेल्या आणि त्यातच ह्या पती पत्नीमध्ये घटस्फोटाचं प्रकरण सुरू झालेलं होतं. आणि या काळामध्येच प्रज्ञा आणि कपिल हे दोघंही एकत्र आलेले होते आणि एकत्र आल्यानंतर आता त्यांचं जे कॉलेजमधलं जुनं प्रेम होतं वगैरे ते सगळं उफाळून आलं. दोघंही परत एकमेकांना भेटायला लागले आणि मग कुठे बाहेर जाऊन एकमेकांना भेटायचे. दोघांच्यामधले हे जे काही पूर्वीचे संबंध होते ते पुन्हा अजूनच जास्त सुरू झालेले होते. म्हणजे 2 अपत्य असलेला बाप आणि 2 मुली असलेली आई अशा पद्धतीनं यांच्यामधले हे संबंध चालू झाले. आणि त्यामुळे मग आता त्या पतीला त्याची पत्नी जी आहे ती नकोशी वाटायला लागली होती आणि त्या प्रेमामध्ये ती पत्नी अडथळा येत होती, अडसर ठरत होती आणि त्यामुळे त्याला तर त्या प्रेयसीबरोबर ती कायमचं राहायचं होतं. आणि त्याच्यामुळे मग या मंडळींनी निर्णय घेतला की त्या पत्नीचा कायमचा काटा काढायचा. आणि त्यानंतर मग यांनी तो कट रचला आणि ठरल्याप्रमाणे मे महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये कपिलने कीटकनाशक म्हणजे कीटक मारायचं नाशक जे आहे तसलं औषध आणलेलं होतं आणि ते घरामध्ये ठेवलेलं होतं आणि तो आता संधी शोधत होता पत्नीला मारायची. आणि एक दिवस मग त्यानं त्या पत्नीला इंजेक्शनच्या स्वरूपामध्ये ते औषध देण्याचा त्यानं प्रयत्न केला होता, पण त्यावेळेस त्या पत्नीनं विरोध केला तर मग झटापट झाली होती, तिला मारलेलं होतं आणि जबरदस्तीनं इंजेक्शन देण्यात आलेलं होतं. आणि इंजेक्शन दिल्यानंतर ती पत्नी जी आहे ती तडफडायला लागली होती आणि पती जो आहे, पत्नी तडफडते आहे, तोंडातनं फेस येतो आहे, पती जो आहे तो तिथं 1.5-2 तास बसून आहे, फक्त तो वाट बघतोय हिचा जीव आता कधी जातोय. म्हणजे बायको मरताना हा नवरा त्या ठिकाणी बघतोय, तिची असहाय्य अवस्था.
हे सगळं तो 1.5-2 तास बघत होता. त्याच्यानंतर तडफडून तडफडून तिचा तिथं मृत्यू होतो. मृत्यू झाल्यानंतर मग तो तिथल्या जवळच्या दवाखान्यामध्ये घेऊन जातो. तिथं गेल्यानंतर डॉक्टर तिचा मयत घोषित करतात आणि त्यानंतर मग ही मंडळी घाईगडबडीमध्येच अंत्यविधी उरकण्याचा प्रयत्न करतात आणि त्यावेळेस ही माहिती त्या भावाला समजते आणि भाऊ, त्यांचं नाव आहे भूषण शिवाजी महाजन, वय वर्ष 35 आणि भडगाव जळगाव या भागामध्ये ते राहणार आहे. मग ती आणि भाऊ आणि बाकीची माहेरची मंडळी जी आहेत ती धावत पळत या ठिकाणी पोहोचतात आणि त्यानंतर शारदा यांच्या अंगावरती मारहाणीचे व्रण आणि त्यामुळे मग त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकते आणि मग ते संशय व्यक्त झाल्यानंतर पोलिसांनाही बोलवण्यात येतं आणि ते अंत्यसंस्कार जे आहेत ते थांबवले जातात आणि नंतर मग हा कपिलचा जो डाव होता तो उधळला जातो आणि त्याच्यानंतर मग हे सगळं प्रकरण उघड होतं. आता या सगळ्यामध्ये म्हणजे किती दुर्दैवी आणि विचित्र घटना आहे बघा की या सगळ्या प्रकरणात पतीला ताब्यात घेण्यात आलं, त्यानंतर सासू, त्यानंतर नणंद किंवा ती प्रेयसी जी आहे त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आणि अजूनही याच्यामध्ये कोणी सहभागी आहे का किंवा अजूनही याच्यात अजून काही वेगळं किंवा नवीन माहिती आहे का त्याच्याबद्दलची चौकशी आता चालू आहे. पण म्हणजे ऐकायलाही किती विचित्र वाटतं की एक कॉलेजची मैत्रीण आहे आणि त्या मैत्रिणीसाठी या माणसानं स्वतःच्या पत्नीची हत्या केली. पण हे असंच घडलं का, हे असंच आहे का, तर हे सगळं तपासाअंती अजून समोर येईल. फक्त आत्तापर्यंत जे समोर आलं ते तुमच्यासमोर मांडलेलं आहे. पण बघा, घरामध्ये मुलं आहेत, घरामध्ये पत्नी आहे, पती आहे, सगळं असूनसुद्धा ज्यावेळेस एखादी व्यक्ती असं वागते आणि आपल्याच जोडीदाराला संपवण्याचा निर्णय घेते, किती दगडाचं काळीज असलं पाहिजे. आणि एवढं करूनसुद्धा म्हणजे समोरच्या बाहेरच्या व्यक्तीसाठी आपल्या संसाराचा, परिवाराचा पूर्णपणे विध्वंस या ठिकाणी केलेला आहे. आणि मला कळत नाही की ह्याच्यामध्ये काय मिळालं, म्हणजे हे सगळं करून या मंडळींना मिळालं काय, किंवा दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करूनसुद्धा काही महिलांना काय मिळतं आणि स्वतःचा संसार उद्ध्वस्त करूनसुद्धा या माणसांना काय मिळतं. मग ह्याच्यापेक्षा आपण आहोत त्यांच्याशी प्रामाणिक राहिलं तर काय वाईट आहे त्याच्यामध्ये. आणि सगळ्यात सुखी आणि आनंदी जीवन जर जगायचं असेल तर आपल्या जोडीदाराबरोबर ते प्रामाणिक राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पण आत्तापर्यंत जे समोर आलं ते मी तुमच्यासमोर मांडले. कदाचित याच्यामध्ये नवीन वेगळी माहिती समोर येऊ शकते. तसं काय समोर आलं तर आपण त्याच्यावरती पण बोलूया. तुम्ही जर समजा या भागातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची काही नवीन वेगळी माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.